शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा यांना उद्देशून आक्षेपार्ह मजकूर असणारा बॅनर शहापुरात लावण्यात आला आहे. सदरचा बॅनर शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांकडून लावण्यात आला असल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या असून कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. याबाबत वाडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांकडून संबंधित बॅनर लावणाऱ्या विरोधात कारवाई व्हावी यासाठी वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रेय किंद्रे यांना शुक्रवार सव्वीस जुलै रोजी निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद पालघर महिला व बालकल्याण सभापती रोहिणी शेलार, वाडा तालुका अध्यक्ष जयेश शेलार, पंचायत समिती सदस्य जगदीश पाटील, शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते रामचंद्र पटारे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ कार्यकर्ते भाऊ साबळे, नंदकुमार वेखंडे, संगीत मेने, पंढरीनाथ मराडे, पंडित पटारे, युवा तालुका अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, सामाजिक न्याय तालुका अध्यक्ष सदानंद थोरात, युवक कार्याध्यक्ष नितीन देसले, उपाध्यक्ष वैभव पटारे यांसह अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहापूर येथे लावण्यात आलेल्या आक्षेपार्ह बॅनरवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट असा स्पष्ट उल्लेख असून या प्रकारची सर्वस्वी जबाबदारी राष्ट्रवादी शरद पवार गट शहापूर तालुका व त्यांचे समर्थक कार्यकर्त्यांची असून त्यांवर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनात देण्यात आली. तर सदरचा आक्षेपार्ह बॅनर राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावरही प्रसारित करण्यात आला आहे. या प्रकाराबाबत राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून यामुळे तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आमदार दौलत दरोडा यांना उद्देशून शहापूरमध्ये बदनामीकारक मजकूर असणारा आक्षेपार्ह बॅनर लावण्यात आला असून त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली. हा बॅनर लावणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी यासाठी वाडा तालुका राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या वतीने वाडा पोलिसांना निवेदन देण्यात आले आहे, असे जयेश शेलार, वाडा तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी सांगितले.
सभेचे माननीय आमदार दौलतजी दरोडा साहेब यांना उद्देशून शहापूर येथे एक आक्षेपार्ह व बदनामीकारक बॅनर लावण्यात आलेला आहे आणि तो बॅनर जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून लावण्यात आलेला आहे आणि त्यामुळं आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत आणि हा आक्षेपार्ह बॅनर लावणाऱ्यांच्या विरोधात अ, पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी यासाठी आम्ही सर्वजण आज माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि हा जो बॅनर लावण्यात आलेला आहे बदनामीकारक मजकुराचा, त्याचा आम्ही सर्वजण निषेध या ठिकाणी करतो. एकच वादा, दौलत दरोडा साहेब आगे बढ़ो, दौलत दरोडा साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.